आम्ही हबादबी खेळतोय बघा मित्रांनो. चला आणा की तुम्ही. आणा. ए, मला इकडे ये बाबा.
ए, आउट होत तिकडे. जवळ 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 जायला मोनी, त्यातनं आउट होतंय. हा मोनी, बापा बापा, हान दे दिदी, हा हान दे, हा. आ कसं लागला? कुठे कुठे पळ लागल तुला. नाही फुटत. हान हान, चला आता ग्राउंडच्या आत चल तू. बापू, पळ पळ पळ, पळा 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 पळा. जावा, ती बॉल गोमल दुसरा घ्या. पळ दिदी, पळ. हो का? हाय, समोर समोर गेलाय पुढे त्या डबऱ्यात, आत खाली गेलाय. हाय का? हा, चला या माघारी. ग्राउंडमध्ये येऊन हा. आणि ती ती बॉल घेऊ नका आता, ती बॉल घेऊ नका. मोने, आणून ठेव ती बॉल. पळ पळ, ती बॉल लय पळतोय. हा, ती बॉल आणून ठेव. ही बॉल घ्या, ती बॉल घ्या. नाही, ते लागू लागलं तर पळत नाही लय बॉल ती. हा हा, हा ना, हा बापू. आ ही बॉल लय पळत नाही. गुडे पळ, गाडी अडलं. असं ह्या खेळानं बघा, हाबादाबाजी खेळानं पोरांचा व्यायाम भरपूर होतोय बघा. अरे बापू, पळगी लागल. हा, धोका लागलं काय? गाडी आड लपली ती. जवळ जाऊ लागते ते. अरे बापू, अरे बापू, आला तुला. गुडी गुडी बापू हाणल तुला. हान बापू, बापू हान, बापू हान दे तिला.
बाबा, ग्राउंडच्या आत उभा.
हो.
इथं ना.
गुडी गुडी हान बापूला, बापूला हान. अगा ते गुडी गुडी, प- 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 गाडी आडू, गाडी आडू. गुडी गुडगी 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 हा दीदी, हा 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 हा. अरे काय लगा हुकला.
लागत नसतो.
हा बाबा हा, काय लगा हुकतोय नियम बापा मोनीला. हा आता मोनी, हा हा, गुडी गुडी हाल. गाडी आणलं, गाडी आणला पा, गाडी आणला पा. हान बापेल निबार एकदा हान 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 बापेल हान हान. लय चकाळ, लय चकाळते. हा पळत नाही, चिलाई नाही तसं.
ग्राउंड.
ग्राउंड जाय. हा हा, येत ना. गोळे बॉल धरायचा बघ, पट नाही पळत. गोळे धर.
बाबा पाळ इकडं.
आणि हान बापेला. <laughs> आली काय साईडला रफाय?
बाई, आणलं काय कळत लागत नाही की पप्पा मग.
आज तुम्हाला हॉलीबॉल घेऊन येतो मी हो.
बाबा तुम्ही बाबा बघा मागवला पुन्हा
नाही, मला मला आठवण करून द्या हो.
पप्पा
मी येऊ का तुमच्या खेळात? लय मारणार बदा बद तुम्हाला मग. <laughs> नाही ग.
तुम्हालाच म्हणणार आम्ही.
मला हाणणार मोने हात दिले ते. गुदी दे अगं, गोडी धरायचा. पळ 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 पळ. अर बॉल धरायचा पटन खाली मोर काढून लगेच. हाण दे दिली हा.
चला मी पण हाय खेळात आता. बर नाही नाही मी हाय माझी मी धरतो. हा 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 आता हाणायचं. आता बघ तुम्हाला कसं हाणतो. तिथनं हाणायचं. ते ते तसं हाणायचं जवळ यायला तिथनं हाणायचं. तो लपू दे इथं आले चालत. ए लपा पोरानं लपा. हा हाण हाण की. लय नखरा गे कसा लागला पाय. हा हाण बापेला हाण हाण. अर अर गावला आता बाप्या गावला बाप्या गावला बाप्या गावला. आग वाट कसा आहे. अरे कुठे गेली पोर ती? घराच्या पलीकडे आले काय? ए ए ए ए ए त्यांना ग्राउंड मध्ये येऊ दे. थांब तसं नाही हाणायचं. ए चला मोना इकडे या ग्राउंड मध्ये या. चला हा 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 ना हा की मला मला हाण की इकडं हाण की.
लागलं काय सांगत नाही तुम्ही.
हा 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 काय तुझा नेमच बसत नाही.
ह्याला सुद्धा लागलं.
अर वायरा त्याचा दमान. तर मित्रांनो कसे चाललाय बघा हाबादबा खेळल्यानंतर व्यायाम होतोय भरपूर बघा. अशी पळून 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 दमती ती पोरं बघा. पळवायला न्यायची काय गरजच नाही. अंगणात मस्त अंगणात मस्त पैकी खेळती ती बघा. काय हाण हाण माझ्या माझ्या हाण माझ्या हाण. हा जा हा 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 बापा मोनी आहे बघ पलीकडं पलीकडे मोनी आहे. <laughs> सगळं अरे ते औषध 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 उभा कर उभा कर औषध खाल मध्ये सारखी पाडलं जण. हा सगळी पोरं खेळती ती पण ही बारक बघा खात बसलं या. का रानत तू खात बसली आहे? काय खाती तू? काय खाती? कुरकुर खाती काय लागा मामा आणलं डावच लागले तुझा. बास.